आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा - सटाणा रस्त्याचे काम कासव गतीने सुरू, रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य, अपघाताला निमंत्रण. नवापूर ते नाशिक या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्नचे काम कासव गतीने सुरू असून देवळा ते नाशिक दरम्यान भावडबारी ते गुंजाळनगर हा दहा किलोमीटरचा कामाचा टप्पा अंतिम टप्प्यात आहे. मात्र गुंजाळनगर देवळा शहर ते ठेंगोडे नऊ किलोमीटर रस्त्याची दुरावस्था बघवत नाही. सध्या पावसाची संततधार सुरू आहे. रविवारी देवळ्याचा आठवडी बाजार असतो आणि बाजाराच्या भाऊगर्दीत कित्येक महिला आणि लहान मुलं पाय घसरून पडत असतात, तर कोणी दुचाकीवरून खड्ड्यात आडवे पडून जखमी होत आहेत. नाही म्हणायला राष्ट्रीय प्राधिकरण अधिकाऱ्यांनी देवळा शहरातील अनधिकृत बांधकामे काढून रस्ता मोकळा केलाय. त्यासाठी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करावा लागला. तीच गत लोहणेर जवळील राष्ट्रीय महामार्गाची. गावकऱ्यांनी समजूतदारपणा दाखवून अतिक्रमणे काढून घेतली. तीन वर्षापूर्वी सुरू झालेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्नचे काम बी आर गोयल या नावाजलेल्या ठेकेदाराला देण्यात आले. अडीच तीन वर्ष उलटूनही अतिशय संथ गतीने काम सुरू असल्यामुळे होणाऱ्या त्रासाने कसमादेसह नवापूर, नंदुरबार, सुरतसह कसमादेवी जनता प्रचंड परेशान आहे. मागील वर्षी सहा सात महिने पाणी टंचाई, शेतकऱ्यांचा अडथळा यामुळे चालू काम खंडित करण्यात आले होते. महामार्गालगत असलेल्या जमीनधारक शेतकऱ्यांना पुरेसा मोबदला न मिळाल्याने त्यांनी कामाला हरकत घेत काम बंद पाडले होते. सध्या रस्त्यावर प्रचंड धूळ, पाणी आणि चिखलाचा त्रास सहन करावा लागत आहे. भावडबारी घाटात चार किलोमीटरपर्यंत दोन्ही बाजूने घाटाच्या रुंदीकरणासाठी घाट कटिंगचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. शेतकऱ्यांनाही त्यांच्या जमिनीसाठी उचित मोबदला दिला गेला पाहिजे ही त्यांची रास्त मागणी आहे. त्याबरोबरच कामही योग्य प्रकारे सुरू राहिले पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. काम अत्यंत कासव गतीने सुरू असल्याने जनतेला प्रचंड प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. अद्याप देवळा ते लोहणेर या सात किलोमीटरच्या कामाला सुरुवातही केली नाही. मात्र गणपती मंदिरालगत ठेंगोडा गावालगतचे काम सुरू आहे. पुढे खरी समस्या ही की मोरेनगर ते यशवंतनगर या तीन किलोमीटर रस्त्याची आहे. कंदाने फाटा ते सटाणा शहरपर्यंतचा प्रवास जीवघेणा ठरतो ठरतोय. जिजामाता उद्यान ते चार फाटा दरम्यान असलेल्या रस्त्याची दुरावस्था बघवत नाही. नगरपालिकेसमोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरच्या रस्त्यावर महाकाय खड्डा पडलाय. खड्ड्यात जागेवरच मोठी वाहने पलटी होऊन जीवितहानी होऊ शकते. सदर महाकाय खड्ड्यात जाड खडी व मुरुम टाकला असता तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम दिसून आला असता, परंतु या खड्ड्यात माती टाकल्याने प्रचंड चिखल झालाय. त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. अपघात होऊन दुचाकी वाहने खड्ड्यात पडत आहेत. किमान नगरपालिका व बसस्थानकाजवळ तरी खडी मुरुम टाकून रस्ता थोडाफार तरी दुरुस्त करून घ्यावा अशी शहरवासियांची मागणी आहे. पुढे ताहराबाद नाका ते यशवंतनगरपर्यंतचे कामही कसारा लोकल ट्रेनसारख्या धीम्या गतीने सुरू आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की, गेल्या तीन वर्षापूर्वी गाजावाजा करत सुरू करण्यात आलेले राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्नचे काम हे कधी पाणी टंचाई तर कधी स्थानिक शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा उशिरा मोबदला अदा न केल्याने रखडले होते. शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन काम या पावसाळा संपण्यापूर्वीच पूर्ण होणे गरजेचे आहे, असेही ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.